नमस्कार मित्रांनो, मी Amit devgirkar तुम्हा सर्वांचं live मध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करत आहो. या पटापट जुडा live मध्ये. आणि आज पुष्कळ दिवसाच्या बाद live आलेलो आहे. आणि आमच्या इकडे असा पाणीसुद्धा येत आहे, बारीक बारीक पाणी येत आहे. तुमच्या इकडे पाणी येत आहे का? कमेंट करून सांगा मला. एक मिनटं, चॅट चॅट ऑन. तुम्ही कमेंट करून सांगू शकता मला. हे बघा, लंबा पाणी चालू आहे आमच्या इकडे, मस्त बारीक बारीक पाणी चालू आहे. गाडी अशी ठेवलेली आहे पोर्चमध्ये, तर असं पाणी चालू आहे. आणि वातावरण खूप जबरदस्त थंड वातावरण आहे, बिलकुल एक नंबर थंड वातावरण आहे. तर आता बाहेर निघू नाही वाटत, एवढं थंड वातावरण आहे आमच्या इकडे, भयानक थंड वातावरण आहे. आणि मित्रांनो, चॅनलला सपोर्ट करा, सपोर्ट दाखवा तुमचावाला मित्रांनो. आणि सपोर्ट असू द्या, सपोर्टाबिना काही सपोर्ट राहू द्या मित्रांनो तुमचा. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर आठशे सबस्क्रायबर झालेले आहे, बद्दल खूप खूप धन्यवाद मित्रांनो तुमचावाला. असा सपोर्ट दाखवा आणि लवकरात लवकर माझेवाले हजार सबस्क्रायबर कंप्लीट होतील. आणि कंप्लीट करा मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा आणि सपोर्ट दाखवा. लवकरात लवकर हजार सबस्क्रायबर कंप्लीट करून द्या मित्रांनो तुम्ही. आणि तुमचा सपोर्ट असू द्या आणि माझे व्हिडिओ बघा आणि मला सजेस्ट करा की माझ्या व्हिडिओमध्ये काय कमी आहे काय नाही, आणि व्हिडिओ कसे वाटते तुम्हाला. आणि कमेंट केल्यावरच तुम कळेल मला की माझे व्हिडिओ कसे वाटते तुम्हाला. कमेंट करत जा मित्रांनो. सुंदर. आणि अजून नोटिफिकेशन गेलं नाही वाटतं कोणाकडे, अजून होईल. तर रात्रीचे वाजलेले आहे साडेनऊ, साडेनऊ वाजले. अर्धा तास आपण स्ट्रीमिंग करूया. अर्धा तास अर्धा तास live आहे. आणि डेली संध्याकाळी आपण live आणि यूट्यूबविषयी आपण बोलू, यूट्यूब विषयी बोलू आणि यूट्यूबविषयी थोडी माहितीसुद्धा घेऊ आपण. आणि यूट्यूबचा विषय म्हणजे असा आहे, थोडक्यात सांगायचं म्हणजे हा विषय खूप, जसं आपण फेसबुक वगैरे चालवतो, फेसबुक चालवतो, इंस्टाग्राम चालवतो आणि अजून सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असं दुसरे इतर आधार, तर त्यापेक्षा थोडा वेगळा आहे. आणि ते चालवणं सोपं असते, पण यूट्यूब चालवणं थोडं सोपं नसते मित्रांनो. इथे पुष्कळ दिमाग लावावं लागते, दिमागाने कंटेंट बनवावं लागते आणि दिमागाने व्हिडिओ अपलोड करावं लागते. आणि अपलोड केल्यानंतर तुमचा प्रतिसाद खास म्हणजे इम्पोर्टंट म्हणजे तुमची साथ, हां ते इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. आणि पुष्कळ क्रायटेरिया, यूट्यूबचा जो क्रायटेरिया आहे हाच कंप्लीट करायला कोणाकोणाला वर्ष, कोणाकोणाला दोन वर्ष, तीन वर्षसुद्धा लागते आणि कोणाकोणाचे लवकरच होऊन जाते. तो एक व्हिडिओ सर्व यूट्यूबरला वाट असते त्या एका व्हिडिओची <laughs> आणि सर्वांचा व्हायरल होते, नाही अशातला भाग नाही. आणि डेली कंटेंट आपण बनत राहिलं बनवत राहिलं, व्हिडिओ टाकत राहिलं तर एक ना एक दिवस एक ना एक दिवस तो व्हिडिओ व्हायरल होईल. <laughs> हर एक यूट्यूबरला वाटते आणि हर एक यूट्यूबर त्याच्यासाठीच यूट्यूबवरती येते. आणि खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे आणि खूप म्हणजे मोठा आहे. समुद्र आहे इथे, समुद्र समुद्र आहे. यूट्यूब म्हणजे समुद्र आहे मित्रांनो.
लाईट चमकत आहे तो. खूप मोठा समुद्र आहे मित्रांनो. यूट्यूब म्हणजे खूप मोठा समुद्र आहे. आणि मेन म्हणजे आपण फेसबुक व्हॉट्सअप चालवतो त्याच्यापेक्षा खूप मोठा समुद्र आहे. आणि तुम्ही मला कमेंट पण करू शकता आणि कमेंटमध्ये मला सांगू शकता. आणि चांगला जबरदस्त पाणी चालू आहे होता आमच्या इकडे, चांगला पाणी चालू आहे आणि थंड वातावरण आहे बिलकुल, एक नंबर थंड वातावरण आहे आमच्या इकडला, जबरदस्त थंडावा आहे. आता मधामध्ये आम्ही शेगावला सुद्धा गेलो होतो. गजानन महाराज शेगाव प्रसिद्ध स्थान आहे महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भामध्ये, तर विदर्भाची पंढरी आहे शेगाव. तिथे पण जाऊन आलो आणि तिथला पण व्हिडिओ बनवला आहे मी. खूप सुंदर व्हिडिओ बनवला, दृश्य आणि म्हणजे खूप खूपच जबरदस्त म्हणता नाही येणार, पण माझ्या याने मी प्रयत्न केला. आणि तुम्ही मला सांगू शकता, व्हिडिओला कमेंट करता मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तो तुम्हाला. माझ्या होमपेजवर भेटून जाईल तुम्हाला व्हिडिओ. आणि लवकरच दुसरा भाग येणार आहे, दोन तीन दिवसामध्ये मी अपलोड करणार आहे शेगावचा दुसरा भाग.
कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट करत राहा मित्रांनो आणि सपोर्ट दाखवा. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. सपोर्ट राहिला की कसं बरं वाटते, एक नंबर वाटते सपोर्ट राहिला की. आणि तुमचा सपोर्ट खास महत्त्वाचा आहे मित्रांनो, तुमचा सपोर्ट खास महत्त्वाचा आहे. उद्या पण आपण live येऊ. अजून पाच मिनिटं. live स्ट्रीमला लाईक करा, शेअर करा मित्रांनो. live stream share करा, poster follow, mute, live share, stop, हो स्टॉप.